पहिली सिटींची आणि आपण गाववाली
गाववाली पोरा
ती कुठं पण जावं आपल्याच पद्धतीने खातील.
बरोबर आहे.
मतलबी दुनियापासून दूर जातोय साई, पुन्हा तुझ्या शिर्डीला चालत येतोय.
बोला ओम साईराम.
ओम साईराम.
नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी तुमचा Sujal karavkar स्वागत करतो आपल्या चॅनलवर. तर आजचा दिवस आहे दुसरा. तर आता तुम्हाला सकाळी चारला पहाटे चारला उठून आंघोळ वगैरे केली. आता साडेपाच वाजता आपली पालखी निघते. आपल्याला ब्लॉगर मित्र भेटला. सुंदर असं विठ्ठल रखुमाईचं मंदिर, देवरुंग भिवंडी, इथे आपली वस्ती होती. आता सर्व फोटो वगैरे काढतो. या पालखीचे अध्यक्ष आपले, काय बोलतो आम्हा?
काय नाही बोललो, ढोलकी बिलकी मस्त फडकवायला लागलो संध्याकाळी.
चालेल.
जमल ना?
आमचा फोटोशूट चालू आहे. साईनाथ पाटील पिसावे. झालं का फोटो?
धन्यवाद. फोटो झाले, तुम्ही उठले, आंघोळ झाली.
झाले अंघोळ आमची. तर आपण बाबांचं दर्शन घेऊ. सकाळ भावांनो. तर आता आपण आलो चहा प्यायला. चहाचा साईज बघा ग्लासची. अक्का वर्षील ना आता? हा
हा कटिंग
कटिंग विटिंग काय ना. आता मी ब्लॉग चालू केलो ना, अर्धाच घेल. नाश्त्याची तयारी चालू आहे आपल्या. मित्रांनो आपण घेतले आता बिस्किट, एक ग्लास भरून चहा. फुल आता खायचा आणि निघायचा. चलो ओम साईराम.
विचर व्यापुनी अवघे हृत्कमले राहशी.
साईमय सकाळ, साईमय सकाळ, साईमय सकाळ.
तोची दत्त देव शिर्डी राहुनी पावसे.
ओम साईराम. आजचा दिवस दुसरा चालू झाली आपली वारी.
राहून येथे अन्यस्त्र हितो भक्तास्तव धावसे. निरसुनिया संकटा दासा कड आरती करीतो साईनाथ देवा. चिन्मय रूप दाखवे घेऊनी बालक लघु सेवा.
साईराम भावांनो, तर आता वाजले सकाळचे साडेसहा. सगळ्यां पुढं आम्ही, मी आणि मामा. काय बोलतो आपण सगळ्यां पुढं कसं वाटतंय?
हो, लय मस्त वाटतंय.
समृद्धी महामार्ग आणि सनसेट बघा. असा व्ह्यू बघायचा असेल तर साईवारीला यावंच लागतंय. तर आता आठ साडेआठ पर्यंत नाश्ता येईल ना आपला, नऊ पर्यंत नाश्ता येईल. तर नाश्ता येईपर्यंत आपण आपली वीस पंधरा बारा पंधरा किलोमीटर आपल्याला चालावं लागेल. त्यानंतर आपला नाश्ता येईल, आपण नाश्ता करू आणि पुढे निघू. व्ह्यू बघा व्ह्यू. आणि पाणी पडले ना त्याच्यामुळं चालताना एक वाट लागतं. आता इथे पालखी थांबेल, थोडा वेळ आराम करतील आणि निघतील. चला साईराम, थोडा आता पाच मिनिटाचा ब्रेक घेतला आपण, आता निघूया परत आपल्या प्रवासाला. बोलो ओम साईराम.
ओम साईराम.
एक डायलॉग होऊन जाऊन दे भाई.
वाट असावी शिर्डीची, वाट असावी शिर्डीची, बोला ना घाटान देवीचा ओढ फक्त आम्हाला साई भक्तांना साईच्या शिर्डीची.
बोला ओम साईराम.
ओम साईराम.
भाऊ का दादा,
दादाने केला इग्नोर. दुनियापासून दूर जातोय.
दादाने मारला इग्नोर. चला मग आता चालत निघू आपण. आपलं लागली आता वाट लागली जराशी. ओम साई. भाऊ होऊन जाऊन दे एक डायलॉग.
या मतलबी दुनियापासून दूर जातोय साई, पुन्हा तुझ्या शिर्डीला चालत येतोय.
बोला ओम साईराम साईराम.
ओम साईराम.
आता आपण आहोत सापे गावात. तर चला, नाद नाही काय जाता.
जास्त.
आता आहो आपण पडद्याला, कल्याण पडघा आणि इडलीवाला आलता तर भूक लागली, नाश्ता घेतले. तर आता यो खाऊ आणि चालू आता पुढे पडघा टोल नाका आहे. चला
आला तो आवली शिर्डी चालाला, आवो साई बोलून गेला म्हाळसापती त्याला, खंडोबा मंदिरी जाऊन बसला देव माझा भोळा.
काय आपल्याबरोबर एक छोटा पदयात्री पण आलेला आहे. कसं वाटतं चालून?
मस्त.
हा पाय दुखता का? हाऊस बघा किती किती वर्षाचा आहे?
दहा.
दहा वर्षापासूनच पदयात्रेची आवड लागली आहे त्याला. चालत आले का गाडीत बसलेला? जरा जरासं बसलेलो पाय दुखताना. चला बघा काहीच एकेमेकाला सपोर्ट करत चालले. पुढच्या मागच्याला खेचत चालले.
असं असतं आमच्या साईवाडी. ओम साईराम. कुठलं सोडून पाहुणा सोरायला गेलता काही हो. हे सोरला पाहुणा, हे दक्ष पाहुणा सोरला, पाहुणा सोरला इथं. चला आता जाऊया. दहा किलोमीटर आहे ना आपला हॉल्ट? दहा किलोमीटर पुढे आपला हॉल्ट आहे. चलो, ऊन लय लागतं काही बाबा. नाही या चिकोलनी तर वाट लावली आमचं अख्खी. बघा पालखी धरून कुठं आल्या, रॉंग साईडचे आल्या. बाईची झाले आवाज टाईट. हे सुरत दा कुठं? रॉंग साईड, रॉंग साईड या प्या थंडा. गाईज लोकांच्या पायानं चित्र होत्या, बाईच्या टोपी वर चित्र उरल्या बघा कशा. काय विषय काय, माणूसच तावरा वाटतं. हो भाई फुल चित्र उरल्या टोपी. दक्ष भाई, दक्ष भाई आज फुल ऑन आहे. बारा किलोमीटर चालले आता. फायनली गाईज पोचलो आपण जेवणाच्या हॉल्टवर. तिथं आपला आता दुपारच्या जेवणाचा हॉल्ट आहे. जेवायला बनवून घेतले तर भाजी बघा कधी होईल भाजी.
ए बाबा, त्याचा फोन दे.
मग
हे लपताय कुठे रे तुम्ही?
हे नीट मार.
हा, नीट मग.
आज काय भाजी आहे?
आज भाजी आपली मिक्स भाजी आणि सांबार आहे आणि भात, पापड, लोणचा.
सगळा लाटा नीट मार. जेवायला घेतले वेदाम भाई नीटवारू
बस लहान पोराला चाललो बाबा, तो टच नको देव.
लांब पोऱ्याला इथं कोण आहे? कत्ती द्या तुला भात बघ.
तोच वाटत. जरासं जरासं टाक.
जय
बस बस बस, नको भाजी नको टाक, डायरेक्ट डाल साईडला बी ते टाक. पापड
नाही इंडा कुठं बसू कुठं
लोणचा बी टाक.
ब्लॉगर आला रे.
धन्यवाद भाई. इथं बसलेलं जेवायला आम्ही सगळी. नाही पाणी की आमचा पाटला सोडत ना जाईल तिथं पार्टीच.
जेवायला काय आहे? पाण्याच्या पाटला सोडून ना वापस पाणी लागलं. आज पण वाट लागल चालताना. काय बोलतो पाण्याचं काय?
पावसाने खूप हाल केलेले आहेत आमचे.
याने बांधी नाही केली ना पावसाची, बांधी करून नको याला पावसाची. पाऊस पडल्यानंतरचा निसर्ग बघा, एकदम बादशाह, एकदम बादशाह असा निसर्ग झालेला आहे. एकदम थंड थंड वाटतं. इथं आपली वस्ती आहे जेवणाची, एकदम बादशाह वातावरण. स्काय बघा स्काय. तर आता आपली पालखी निघाल तीन पर्यंत. नंतर आपण काय आता आपण जाऊ मॅगडीन खाऊ, थोडा आराम करू. आराम केल्यानंतर निघू मग. आता आपले पालखी सोडू आपण पाच किलोमीटर पुढे आलो. तर चला मॅगडीमध्ये जाऊ, खाऊ आणि निघू. आपले मित्रमंडळी पण आहेत तिथं, पहिलेच देऊन राहिले सगळे. सगळं पालखीमधलं मॅकडोनाल्ड मध्ये आले आणि खायला. तुम्हाला काही जेवायला ना दिलं की इथं आले मॅकडीन? हा आता मी आला यो.
जेवण ना कसं बाहेर बाहेर
काहीतरी ट्विस्ट पाहिजे ना, बाहेरचं खायला पाहिजे.
मग
यो आले काला त्याने सांगले. आता बघा ब्लॉग मध्ये. काही आता आताच ऑर्डर दिली. हे कौशी वेटिंगला जमल्या. सूरज आज भेटेल गे.
नाही मॅगडीचा पहिला तर टणकाम बघले आवडा मॅगडीचा.
अरे वडा वडापाव चार फेऱ्या घाल असतं
आपल्याकडे गावात ना वडापाव साजरे घातलेच तर
यांनी तर आठ टन केलं असतं.
पहिल्या दारू टम
काय बोलतो
धर ना मी इथे आपल्याला टेबल टमकाम बघले हो या मॅगडीचा. डबल नाही मॅगडीचा तिकडं जाऊ पुरं मॅगडीचा
पुरं जाऊ घे. काही नाही, इथं इथं बोलून परत या येशीलच. अरे ओम्या घे ऑर्डर,
हे मला माहित नाही का नंबर
त्याला काही माहित नाही घेऊ नंबर समजतोय.
टू सेव्हन्टी फाय माहिती का मला?
काही जाताच आमची ऑर्डर आली. एक दोन तीन. बाई आठ आटापणार ना आदले दमले फुल गाई. व्हिडिओ कॉल आले मामीचा. त्याला आता खाऊ नंतर भेटू. पावसाने फुल माहोल केले तिकडे, फुल माहोल केलं पावसाने.
पहिली सिटींची आणि आपण गाववाली
गाववाली पोरा
ती कुठं पण जावं आपल्याच पद्धतीने खातील.
बरोबर आहे.
त्या गाववाले
पण खाते गे या गाटरत ना काही तू. हा
त्या गावा गाववाली
गावा कोक प्लोट के
काही बी योके चम्मच गोला आपला चम्मच गोला चम्मच गोला आहे चम्मच गोला चम्मच गोला
पण तुम्ही चम्मच गोला बरोबर. कोक प्लोट काय असतं? चम्मच गोला, चम्मच गोला is right.
तो फ्लोरे रॉ
या वाघाबद्दल काय बोलशील तू?
मी हा कोक आणलेला आणि इथे सोडला. ओम रोहन या दोघांची भांडणं. आमचा भाऊजी
आधी आता
गाय इथं बसलेला आहे रोहन आणि ओम. त्यावेळी होलीच करून टाकी तुम्हाला. ती ती दाखवता कुठे गेल्या काय आला. त्यावेळी इथे गेली होती होली. हा इच्छी कट करताना हा ते क- हा असा गाईत कट करताना कुठं होता यो तो तिकडे पालाला बघा तो रोहन. हा तो होता इथं एक ओम. त्यावेळी होलीच करून टाकले आपला कोकचे.
गाईज, मॅकडॉनल्ड जवळ आपली पालखी थांबलेली आहे. सगळ्यांचा चालू आहे नाश्ता. भेटायला मॅकडीला चार बर्गर लिहिलेले भाई. कॅमेऱ्याला काय आला इथे? उम्या भाईला फुल टेन्शन आले, पाऊस का जाईल. उम्या जाईल जाईल, बघत कर ना बघत. पावसाची वांदी कर आज उरज, पावसाची वांदी कर ना.
यो विषय लय
गाईज, कधी बसून थांबलेलो आपण त्या मॉल जवळ, पण पाणी काय थांबना. तर आपण काय कमी आहो का? आपली पालखी घेऊन आपण चाललो भर पावसात. पाणी किती पण पडून दे, बाबाची पालखी शिर्डीला नेणार म्हणजे नेणार आहे शंभर टक्के. तर आता आपण पावसात चाललोय, पालखी गेली आपली पुढं, आपण पण चाललोय. काही भक्तांचा नाद नाही करायचा, पावसात तर पावसात पालखी शंभर टक्के शिर्डी गावात नेणार. बोलो ओम साईराम. चला, आपण शहापूर मध्ये आहोत, शहापूर मार्केटमध्ये. आणि आपल्या दक्ष भाईची थोडी शॉपिंग झाली आहे, त्याला ट्रॅक वगैरे घेतो. त्याला जे- तो एक र- सकाळी सकाळी निघला डायरेक्ट, म्हणून त्याला काही घेतला नव्हता. तर ट्रॅक वगैरे घेतो, जातो थोडा. अं, सातच किलोमीटर आहे आपल्या इथून. गाईज, फायनली पोहोचलो.
काय आम्ही पोचलेलो आहोत.
यो चार किलोमीटर आहे ना मॅकडी नंतरचा. असा वाटला ना मला, असं वाटतं वीस किलोमीटर चाललो.
पाणीच ना आणत.
सकाळी वीस चाललो, काही फरक नाही वाटला. काय बोलतो उम्या भाई?
बरोबर आहे भाई, पाणीच ना आणून दिला आम्हाला, आले जीवा बालावर चालता.
भाई, यो यो बोट दिसला ना, आवरा सुख वाटतं ना, सुख काय सांगू शकत ना. आता फायनली पोहोचलो जागे आपले. आता मस्त फ्रेश वगैरे होतो, बघू जेवायची इच्छा आली तर जेवू, नाही तर डायरेक्ट झोपू. डीजे वैभव, काय विषय आहे डीजे वैभव? का बसलो
आताच पोहोचलो.
चला ना.
जागा ना झोपायला पण ना, बाहेर झोपायला लागेल.
मेरे साई का ना.
बाता.